अलास्का इथं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठक झाली. मात्र रशिया युक्रेन युद्धविरामावर यात ठोस सहमती होऊ शकली नाही. उभय नेत्यांनी प्राथमिक पातळीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं. युक्रेनची सद्यस्थिती पाहता रशियासाठी मूलभूत धोका आहे. याबाबत होणारा कोणताही समझोता स्थायी आणि दीर्घकालीन बनवण्याकरता या संघर्षाची मूळ कारणं समाप्त करायला हवी, त्यावर ठाम असल्याचं पुतीन यांनी बैठकीनंतर घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत सांगितलं. युक्रेनची सुरक्षा देखील सुनिश्चित करायला हवी या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या मताशी सहमत आहे. आम्हाला आशा आहे की या लक्ष्याच्या जवळ पोहोचण्यात होऊ शकणारा करार मदत करेल आणि युक्रेनमध्ये शांततेचा मार्ग प्रशस्त होईल, असं ते म्हणाले. या प्रक्रियेत कुणीही बाधा आणण्याचा आणि परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करणार नाही, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ही बैठक उपयुक्त ठरल्याचं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. अनेक मुद्द्यांवर चर्चेत सहमती झाली, मात्र असे अनेक मुद्दे आहेत ज्यावर सहमती होऊ शकली नाही, मात्र थोडीफार का होईना प्रगती झाल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर नाटो आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी संपर्क करेन आणि या चर्चेची माहिती देईन, असं त्यांनी सांगितलं. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज दक्षिण कोरियाचे परराष्ट्रमंत्री चो ह्यून यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहेत. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यातली विशेष धोरणात्मक भागीदारी भक्कम करणं हा या भेटीचा उद्देश आहे. यंदा या भागीदारीला 10 वर्ष पूर्ण होत असल्यानं दोन्ही देश आर्थिक, संरक्षण, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक सहकार्य वाढवण्यावर भर देत आहेत. उभय देशांचा स्वातंत्र्य दिन एकाच दिवशी असल्यानं दोन्ही देशांनी परस्परांना काल शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान.